नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. भूक छोटी असो किंवा मोठी, खाऊ असावा तर तोही पौष्टिक. तुम्हाला पण पौष्टिक खाऊ बनवायचा असेल तर हे झटपट होणारे भूक लाडू, तहान लाडू बनवा. यामध्ये मी साखर, गूळ, तूप हे काहीच वापरलं नाहीये. थोडीशी पूर्वतयारी केलेली असेल तर अगदी गॅस न लावता सुद्धा झटपट हे लाडू तुम्ही बनवू शकता. पूर्वतयारी काय तर शेंगदाणे भाजून त्याची अशी सालं काढून सोलून घ्यायचे. त्यानंतर इथे मी एक वाटी भाजलेले चणे घेतलेत, एक वाटी खजूर घेतलाय, खजूरच्या बिया काढून घ्यायच्या, 2 चमचे खारीकची पावडर घेतली आहे, थोडे बदाम घ्यायचे, थोडे काजू घ्यायचे आणि तुमच्याकडे असतील तर थोड्या टरबूजच्या बिया पण घ्या. सोबतच भोपळ्याच्या बिया म्हणजे पंपकिन सीड्स पण घेऊ शकता, यामुळे लाडू अजून पौष्टिक होतील. 1 चमचा वेलची पूड घेतली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सोललेले चणे घालायचे. चणे किंवा चण्याच्या डाळ्या असतील तर त्याही तुम्ही घेऊ शकता. चण्याची मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायची. ही बघा अशी एकदम बारीक पावडर करून घ्यायची. चण्याची पावडर एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बाकीचं उरलेलं साहित्य घालून घेऊ. शेंगदाणे घालायचे, बदाम, काजू, पंपकिन सीड्स आणि मगज घालून या सगळ्याची थोडी जाडसर पूड करून घ्यायची. बघा खूप बारीक वाटायचं नाही, अशी जाडसर पूड करून घ्यायची. आता ही पूड सुद्धा याच बाउलमध्ये काढून घेऊ. या लाडूमध्ये गूळ किंवा साखर न घालता लाडू गोड होण्यासाठी यामध्ये मी खारीक पावडर घालते. सोबतच 1 वाटी काळा खजूर घालते. काळा खजूर नसेल तर साधा लाल खजूर सुद्धा घेऊ शकता. खजुराने लाडू गोड पण होतात आणि छान बांधले जातात. तूप सुद्धा घालायची गरज पडत नाही. खजूर पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे खजूर आणि बाकीचं साहित्य एकजीव होईल. मिक्सरला फिरवल्यानंतर बघा सगळे जिन्नस छान एकजीव झालेत.
आता या मिश्रणाचे लाडू वाळून घ्यायचे. लाडू अगदी सहज बांधले जातात. बघा, आपण हे लाडू गूळ, साखर, तूप न घालता बनवलेत आणि गॅस न लावता झटपट तयार होतात. यामध्ये आपण जे जे जिन्नस वापरले आहेत ते सगळे अगदी पौष्टिक आहेत. भरपूर प्रोटीनयुक्त, भरपूर एनर्जी देणारे आहेत. मुलांना हा लाडू रोज सकाळी दुधासोबत द्या, त्यांची प्रोटीनची कमतरता भरून निघेल, भरपूर एनर्जी मिळेल. बघा, सगळे लाडू मी बनवून घेतलेत. लाडू खूपच छान झालेत. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.